हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये टोमॅटो सॉस ही रेसिपी पाहणार आहोत, कोणताही केमिकल किंवा रंग न वापरता. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 किलो टोमॅटो घेतलेले आहेत. अशा पद्धतीने गोल आकाराचे गावठी आणि थोडे कडक असे टोमॅटो घेतलेले आहेत. नरम टोमॅटो इथे आपल्याला घ्यायचे नाही आहेत, छान असं कडक आणि ओएल आकाराचे सुद्धा घ्यायचे नाही आहेत, तर आपल्याला गोल असे टोमॅटो निवडायचे आहेत. यांना सर्वात अगोदर व्यवस्थित वॉश करून घेतलेलं होतं. सोबतच मी कलरसाठी बीट वापरणार आहे, कोणताही फूड कलर इथे वापरणार नाही. सर्वात अगोदर टोमॅटो कट करून घेऊया. तर त्यासाठी त्यावरील पार्ट जो असतो तो काढून घ्यायचा आहे. छान असे कडक टोमॅटो घेतलेले आहे मी ते. हे छान आंबट असतात, यामध्ये ज्यूस भरपूर असतो, पल्प भरपूर असतो, त्यामुळे अशा पद्धतीचे टोमॅटो आपल्याला निवडून घ्यायचे आहे. यांना सर्वात अगोदर कट करून घ्यायचं अशा पद्धतीने. वेस्ट पार्ट आहे तो अगोदर काढून घ्यायचा आहे. एका टोमॅटोचे 12 तुकडे होतील अशा पद्धतीने मी कट करून घेते. टोमॅटो जेवढा बारीक कट केला तेवढा पटकन शिजतो, शिजण्यास काही वेळ लागत नाही. सर्व टोमॅटोच्या वरील पार्ट मी अशा पद्धतीने काढून घेतला, कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित मीडियम आकारामध्ये सर्व टोमॅटोज मी कट करून घेते. तर पाहू शकता सर्व टोमॅटो मी तयार करून घेतले, कट करून घेतले आणि वेस्ट पार्ट जो आहे तो सर्व काढून घेतला अशा पद्धतीने. आणि काही खराब पार्ट असेल तो सुद्धा काढून घ्यायचा आपल्याला. सर्व कट केलेले टोमॅटो एका कढईमध्ये काढून घ्यायची. ती कढई आपल्याला जाड तळाची घ्यायची आहे, म्हणजे खाली लागणार नाही. टोमॅटोला पाणीसुद्धा खूप छान असं सुटलेलं आहे, कारण ताजे टोमॅटो होते त्यामुळे. सर्व टोमॅटोचे पीसेस मी यामध्ये काढून घेतले. आता बीटरूट कट करून घ्यायचं आहे. तर मी ते मीडियम आकाराचा बीट घेतलं, त्याला अर्धा वापरणार आहे, पूर्ण बीट वापरणार नाही. यामुळे कलर खूप छान येतो सॉसला. तर अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलं. याचे बारीक तुकडे करायचे आणि टोमॅटोमध्ये ॲड करून घेणार आहे. कोणत्याही प्रकारचा फूड कलर वापरणार नाही, त्यामुळे बीट वापरलं. बीट नाही वापरलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. आता इथे काही सुके मसाले ॲड करूयात. त्यामध्ये दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे थोडासा, मिरे घेतलेले आहेत 4 ते 5, लवंगाचे तुकडे घेतलेले आहेत 2 आणि एक सुकी मिरची. आपल्याला जास्त मसाले वापरायचे नाही, फक्त मसाल्यांचा टच द्यायचा आहे. त्यामुळे इथे 2 तुकडे कांद्याचे घेतले, एक लसण आणि आल्याचा तुकडा घेतला. जास्त मसाले वापरायचे नाही, फक्त टच द्यायचा आहे मसाल्यांचा. त्यामुळे 1 चमचा भरून मीठ घालायचं, यामुळे टोमॅटो पटकन शिजतात. आता गॅसवरती ही कढई ठेवायची, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं सर्व.
आणि झाकण लावून 10 मिनिटांपर्यंत असंच शिजू द्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आता 5 मिनिटे झालेली आहे, आपण उघडून बघूयात. एकदा एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून झालं की आणखी झाकण लावून 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. टोटल मी इथे 10 मिनिट शिजवणार आहे. पाहू शकता कलर छान आलेला आहे. आता झाकण लावून आणखी 5 मिनिट शिजू द्यायचं, म्हणजे टोटल 10 मिनिट शिजवून घेतलं. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. टोमॅटो पूर्णपणे शिजले गेलेले आहेत, काहीही बाकी नाही यामध्ये. याला थोडं थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ आपण. थोडं थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं घालायचं. गरम असताना पिसून घ्यायचं नाही, नाहीतर अंगावर उसळू शकतं. त्यामुळे आता याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर पाहू शकता छान बारीक फाईन पेस्ट तयार झाली. याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. याचा जाडसर राहिलेला भाग आणि पल्प वेगळा करून घ्यायचं अशा पद्धतीने. आपण संपूर्ण पेस्ट एकत्र करून घेणार नाही, थोडी थोडी करून घेणार आहोत. त्यासाठी मी अशा पद्धतीने करत आहे. सर्व पल्प एका भांड्यामध्ये गेलेला आहे. आता राहिलेला जो भाग आहे त्याला आणखी मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आणि यासोबतच शिजवून घेतला टोमॅटो यामध्ये घालायचा आणि दोघांनाही एकत्र पिसून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट तयार करायची, ती या चाळणीवर घालायची. अशा पद्धतीने पल्प वेगळा होतो. आता यावरील सुद्धा पार्ट मी यामध्ये घालणार आहे आणि त्यासोबतच सर्व पिसून घेणार आहे. शेवटचा हा अशा पद्धतीने राहिलेला भाग काढून घ्यायचा, साईडला ठेवायचं आणि आपलं पल्प अशा पद्धतीने तयार झालेला आहे. खाली पाहू शकता खूप छान पद्धतीने पल्प निघालेला आहे. कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे. चाळणीला लागलेलं सर्व मी काढून घेते. तर पाहू शकता बीटरूटमुळे खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला बीटरूट जर वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल. अशा पद्धतीने छान कलर आलेला आहे आणि याची थिकनेस पाहू शकता. आता यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट वापरायचं आहे, अर्धी वाटी साखर आणि सारख्या प्रमाणामध्ये अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही ते सेंद्रिय गूळ घेतला तरीही चालेल. माझ्याकडे घरगुती गूळ जो असतो तोच होता, त्यामुळे मी तो वापरला. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि गॅसवरती ठेवायचं. मीडियम आचेवरती याला 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे आणि शिजवत असताना सतत ढवळत राहायचं, नाहीतर अंगावर उसळू शकतो. त्यामुळे टोमॅटो सॉस छान असं शिजायला लागलेलं आहे, घट्ट व्हायला लागलं. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि उसळणारसुद्धा नाही. तर इथे टोमॅटो सॉस शिजवताना 5 मिनिटे झालेले आहेत, चेक करून बघूयात. अगोदरपेक्षा क्वांटिटीसुद्धा थोडी कमी झालेली आहे. चमच्याच्या मागच्या साईडने चेक करायचं आहे. याला छान असा घट्टसरपणा आलेला आहे आणि बोटाच्या सहाय्याने लाईन ओढल्यानंतर लाईन जुळत नाही, म्हणजे समजायचं की छान टोमॅटो सॉस शिजला गेलेला आहे. आणखी एक पद्धत म्हणजे बोटाला लावायचं. आपण तार ज्या पद्धतीने चेक करतो त्याच पद्धतीने अर्धवट तार तयार झालेला आहे, म्हणजे छान टोमॅटो सॉस शिजलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये सुद्धा टाकून बघूयात गरमागरम टोमॅटो सॉस. तर एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडासा टोमॅटो सॉस टाकून बघायचा. यामधून पाणी वेगळा होत नाही आहे, म्हणजे टोमॅटो सॉस शिजलेला आहे. अशा 2-3 पद्धतीने आपण चेक करू शकतो टोमॅटो सॉस शिजेल की नाही ते, शिजलेला आहे की नाही ते. आता गॅसची फ्लेम बंद करून याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि थोडं थंड झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा भरून विनेगर घालायचं, व्यवस्थित एकजीव करायचं. विनेगर यासाठी की जास्त घट्ट होऊ नये यासाठी. थंड झाल्यानंतर थोडं घट्टसरपणा येत असतो सॉसला. पाहू शकता अगोदरपेक्षा छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये टाकून बघूयात. तर पाहू शकता जास्त पसरत वगैरे काही नाही, म्हणजे टोमॅटो सॉस छान असं शिजला गेलेला आहे. व्यवस्थित थंड झाल्यानंतर सुद्धा एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आलेला आहे. कोणताही फूड कलर न वापरता आपण टोमॅटो सॉस अशा पद्धतीने तयार केलेला आहे. पाहू शकता थंड झाल्यानंतर छान असं हवाबंद बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचा. दिसायला जेवढा भारी खायला तेवढीच छान टेस्ट झालेली आहे टोमॅटो सॉसची. आता याला हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूया. आपल्याकडे जी बरणी आहे त्यामध्ये मी इथे घालते आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.